हातरून बितरून हाडून ठेवल्याने हे प्लेटी खेचले हा ते बांधायचे असतात. हो बघा सर झोपतात वरती यातून आणि जागमाग असली का कोण जनावरं पण येऊची नाही जाल्यार. कोकणात तुम्ही ना कधी इला तिकडे असा कोकण भागात आणि असं शेतीच्या ठिकाणी जर फिरत असाल ना तर तुमच्या सुंदर त्यांचं असं घर निसर्गाच्या सानिध्यात. कोकणातल्या माणसाची खासियत बघा, टावेल इडल्याशिवाय म्हणतात ते आपण नाही काय. तर आणि वरदची हे आजी आजोबा, प्रतिभा आजी आणि आजोबा, कसं वाटतं तुमका शेती वगैरे करून?
शेती करून आमका बरा वाटता. <laughs> शेती करूची पण आवड आणि शेती करीनसारखी पण वाटतं. ते शेतीमध्ये उगवल्यापासून तिका लय सांभाळूची लागता, लहान मुलासारख्या तिका सांभाळूचा लागता.
नवीन पिढीसाठी काय सांगशात, म्हणजे जे उठसूट निसते मुंबईत सुटले?
ज्याच्या स्वतःची शेती आहे त्यांनी काहीतरी प्रयत्न करू. त्याच्या जमान्यात कसा माहिती आहे, शेतकरी मुलाक मुली कोण देणार नाही.
हा हे मोठो आहे आपण.
हा, ह्यो मोठो प्रश्न असा. आपण काहीतरी पिकवलं तो बाजारात नेऊन विकतलो.
बघा मित्रांनो, कोकणातली खासियत म्हणजे कोरीच्या. ही आजूबाजूची सगळी ना शेती आहे ना इकडे, तर मित्रांनो जशी नदीच्या पाण्यावरती असतात.
माझ्या व्हिडिओ जास्ती करून शेतीचेच व्हिडिओ असतात. आमच्या वाडीत जे आम्ही लोक शेती करतो, आमच्या वाडीत आता आजी वगैरे तुम्ही बघितलं असतात, शेती व्हिडिओ असतात. परत आमच्या वाडीत काय काय जे आता देवळात कार्यक्रम वगैरे असतात त्याच्याबद्दल पण व्हिडिओ असतात. आणि मी कुठे कुठे फिरायला गेलो आहे, कुठल्या कुठल्या देवस्थानात.
अशी ना दोर काढतात आमचे बाबा पण करीत जेव्हा वाढवणी ना दिसताना तर बंधारो वरसून पूल होता, आता एवढा पाणी इला ना तर अंगणात उळसुली गड आता त्या साईडसून सगळा पाणी इकडे येतात. त्या पुरात ना तर पूल गेला वाहवान. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो तुमका माहिती असेल, लास्ट व्हिडिओ बघितला तुम्ही, kudalमध्ये इल्लेला आणि kudalमध्ये खंय इले तर वेताळ बांबर्ड्यामध्ये. आणि माझ्यासोबत हा वरद, वरदचा पण यूट्यूब चॅनल हा Kokan Malvani boy.
Kokan Malvani boy.
आणि इकडचा तो वेताळ बांबर्ड्यामधल्या एक ह्या परिसरातले ना बरेच व्हिडिओ ना दाखवत असतात आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर त्याच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पण आम्ही इकडसून चिटकोबाच्या मंदिराकडे जातो आहे, थंयसरच जाऊन तुमका भेटते, कारण थंयसर न्हंय असा बाजूबा आणि परिसर पण बरा असायचा. थंयसर जाऊन शूटिंग करूया. आता आम्ही चलत चलत चाललो. सकाळची जास्त काय नाही, 8:30 वाजले आणि आज धुळीवंदनाचे दिवस हा, तर सुट्टी हा वरदला. आणि मी पण एक kudalात एका कार्यक्रमात गेले तर थंयसून म्हटलं पुढे जाणं येऊया. की आजूबाजूची सगळी ना शेती आहे ना इकडे, तर मित्रांनो जशी नदीच्या पाण्यावरती आणि त्यात नदीच्या दिशेने आपण जातो. इकडे बघू शकता पोपळीची बागा आणि काय काय हा तिकडे नाचणू केल्यानी.
नाचणं कुळीत.
आता काय तांबडा ती भाजी एवढी लांब उंच तांबडी भाजी, मग तिची बिया हे करत असते ना, विकूची आहे का?
होय होय होय.
चला मित्रांनो, चिटकेश्वर मंदिराकडे तर पोचलो. ह्याच्या अगोदर एक वेळा येईल मी साईडी, पण रात्रीचो, दिवसाचो कधी येऊन नसलेला. वरद पण सोबतच हा ना, जास्त 10 मिनटं लागली. हे बघा.
चिटकेश्वर मंदिर. सगळ्यात पहिली तर आतमध्ये जाऊन पाया पडाया, नंतर तुमका आजूबाजूचा परिसर दाखवतो.
नदी मस्त होती हो, पावसाच्या नदी.
हे बघा, ह्या चिटकेश्वरचा देवस्थान हा. हल्ली एक कार्यक्रम पण झालो, पारायण वाचले. आणि बाकी आजूबाजू कशी फरशी वगैरे घालून व्यवस्थित केलेला आहे. जे कोणीकडे येतात ना त्याची साफसफाई वगैरे करून जातात भारी. आणि आजूबाजूक शेती पण आहे त्या साईडला. चला मित्रांनो, तिकडे जर काय शेती केली ना ती जरा बघूया, जुने गावचे दिवस आठवूया, भारी वाटतं. असेच आम्ही वाफ्यात आमच्या पूर्णीत म्हणा नको, फळावरती अजून काय काय बरी झालं आता ती नावं पण पटकन येऊची नाही तोंडासमोर. जो काय परिसर होतो ना तिकडचा सगळं असं आठवता, असा काहीतरी शेती बी बघितली ना. हे बघ इकडे मक्याचा वगैरे शेती केल्याने, मके वाली, वा भारी वाटतं. सरा भुईमुग, तांबडी भाजी आणि त्या नाचणी पण आहे. नाचणी हा त्या साईडला नाचणू केलो, नाचणू हाय मा. हां ते बघा, राखणीसाठी माटो पण घातले. माच माच केलो माच. कोकणात तुम्ही ना कधी इला तिकडे असा कोकण भागात आणि असं शेतीच्या ठिकाणी जर फिरत असाल ना तर तुमचं एकदम थंडगार वातावरण आणि निरव शांतता असता. जो तो आपल्या कामात व्यस्त असतो. पण आज जरा असं शिगम्याचो सण हा, त्याका लागून काही कोण नसतीच जास्त, पण खूप भारी वाटलं इकडे येऊन. वरत तिकडे साफसफाई करता. हे बघा असं पाट आहे साईड आणि पाटातून पाणी पुढे शेतीक नेलं. ही बघा मित्रांनो ती नदी, हे बंधारं पण हा. अजूनही पाणी बघा कसं आता.
आणि वरदच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं लास्ट टाईमला, हे बघा तिकडे त्या बाजू दिसतं ना तो बंधारो, आणि वरसून पूल होता. आता एवढा पाणी येला ना तर रांगणा तुळसुली गड आता त्या साईडसून सगळा पाणी इकडे येतात. त्या पुरात ना तर पूल गेला वाहून. त्याचे जे बघा हे काय माहिती नाही, हे पाड त्याचेच आहात ना पुलाचे, ह्या काय वेगळा हा काय ह्यो तो एवढो इलो तो वरचो ह्यो ना, ह्यो आणि तो ना. हे बघा जास्त पूल आहे बघ तुटला, नाही येऊन पडलं. म्हणजे किती स्पीड असतो पाण्याचं बघा. अख्ख्या लोखंड घातलेलं आहे सगळे या स्ट्रक्चर. आणि बाजूकच चिटकेश्वरचं मंदिर. मस्त एवढा मोठा झाड आहे बघा, जपान ठेवल्याने बघा. पण ह्याची ना फळं ना वेगळीच आहे, मी म्हणजे पहिल्यांदाच बघतो या. आता तुमका माहिती असते तर तुम्ही कमेंट करू शकतात. जरा बघूया गावता का. हा बघा ह्या फळ असा फळ हा, आणि ही त्याची पाना. आता पानांचा आकार बघा असो हा. तुमच्या ओळखीत आहात तर सांगा कमेंट करून. वरचो पपल्या, हे पपल्या पपल्या हे पपल्या पपलो पण आता न्हावन इलो. तर मित्रांनो कोकणात ना असे तुम्ही खंय असे फिरत असाल आणि तुमका जर अशी अशी आजूबाजू अशी झाडं वगैरे दिसली ना तर मुद्दाम निरीक्षण करा झाडांचा. बरीच ना अशी वेगवेगळी झाडं तुमका बघूक गावती. भारी. आणि ही जपली म्हणान अजूनपर्यंत असत, नाहीतर आता हल्ली जंगलतोड प्रकार खूप झालो हिशोबाच्या बाहेर. पण जुनी संपत्ती असते ना ती भरपूर नष्ट होतात. काय काही ज्याच्यात आयुर्वेदिक पण असतात झाडा. थोडंसं आता बघूया नदीच्या त्या साईडला जाऊन पण बघूया जरा. कलिंगणाची शेती केली आणि kudal पट्ट्यात तर कलिंगणाची शेती जातात. म्हणजे बऱ्याच मुंबई गोवा हायवेन प्रवास करीत असते त्यांना माहिती असतं कुडाळमध्ये कलिंगणाचे स्टॉल भरपूर असतात. आणि ह्यो जो हा ना कुमयो हा कुमयो, ह्याची ना दोर काढतात. आमचे बाबा पण करीत जेव्हा वाढवणी ना त्याची दोर काढीत, पण एवढा मोठा झाड जायचं नाही, बारीक असतानाच ते काढतात. घट्ट दोर येतात आणि त्याची झाडू असताना मुगडो, तर मुगडो बांधण्यासाठी करतात वापर त्याचा कुमयो. दाखयतं कोकणात राखडीक माळो कसो करतात तो, कसो करतात म्हणजे केलेलो असा. आमच्याकडे जुन्या गावात असताना जरा हायडवरती करीत, पण हा इतके ह्या नाही, हे जरा वेगळ्या पद्धतीचो हा. खडपा बघा खडपा.
हातरुंगा बितरुंगा हाडून ठेवले आणि हे प्लेटी खेचले. हां, ते बांधायचे असतात. हो सर झोपतात वरती यातून आणि जागमाग असली का कोण जनावरं पण येऊची ना, नाजाल्यार डुक्कर, केलदी आणि कोण आणि कशी असतात प्राणी यासाठी? हां, वनगाई ना, गवारेडे पण, गवारेडे पण हयसर नुकसान करतात. आणि बघा इतक्या सुंदर आपण मेहनत करून हे करतो ना, शेती करतो आणि त्याच्यात असं नुकसान झालं का त्रास कर. मागे एक वरच व्हिडिओ बघितलं ना मी, नाचण्याची शेती पूर्ण गवारेड्याने खाऊन टाकले. मको हा मको ह्याचं शेंगदाण्याचं म्हाका बरा वाढला ह्या, म्हणजे पार्ट पार्ट करून हे करतात ना. आमच्याकडे अखंड ह्या करतात पूर्ण अख्खो वापच असो, पाणी लावूक बरा पडत ह्या.
होय, लागता व्यवस्थित पाणी प्रत्येक
आता इकडे बघा, हां व्यवस्थित लागतं ना, एक एक भरल्यानंतर पुढे जातात ना. हे बघा, ह्या आता हे सर कांद्याची केल्याने आमच्याकडे इकडे ऊल म्हणतात एका ऊल, कांद्याची पाती असते ना, तर तेका ही आमची ऊल, आणि जी मिरशांग्याची असतात तेका आम्ही आव्हान म्हणतो.
कांदो.
तुमच्याकडे पण तसंच म्हणतात ना?
होय होय, ऊन नाही म्हणत, कांदोच म्हणतात, पण मिरच्यांची गव्हाण नाही.
हां हां, आमच्याकडे हेका ऊल म्हणतात. ह्या बघा, याच्यानंतर कांदे जातले, कांदे गावठी कांदे, ज्याका दर भरपूर असतलो.
होय होय.
<laughs> होय होय होय, असं काय करतले आता, फिरत असतात ते, कर्नाटकात जातले 4 दिवस, परत हे सायडीन येतले, लोकांका त्रास करतात भरपूर.
होय होय होय.
खंयची आजी म्हणतात ती? हां हां, पोवराची प्रतिभा आजी, जी बऱ्याच व्हिडिओमध्ये असताना बिंदास्त बोलता एकदम. म्हणजे आणि बाजारात पण जाता ना भाजी घेऊन. तर मित्रांनो, ही जी भाजी करतात ना ती बाजारात पण, आठवड्या बाजारात पण बसतात ते. चल पपल्या, हां ते तुमका दाखवते जरा त्या साईडीन काय केलं आता. या साईडीन केली त्यांच्यानी सूर्यफुलाची शेती, ती जरा बघूया. वा मस्त थंडगार. ह्या खळा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघतो, आज प्रत्यक्ष बघूया म्हटलं. ह्या कसा वाटला सांगा कमेंट करून. भारी रे.
होय. नाही.
ही असा मित्रांनो सूर्यफुलाची शेती. तेल काढतात नाही का तेलासाठी ना.
हां होय.
तर मित्रांनो, कोकणात ना शेती करूक खूप साधनं असतात, करीसारखे खूप असतात, पण काही वेळा ना जंगली प्राण्यांचा खूप उपद्रव जातात त्या गोष्टी. आणि इकडे ह्या भागात पण गवारेडे पण असतात आणि वनगाई किंवा इतर सांबार वगैरे असे जंगली प्राणी ना ते असे शेतीचे वगैरे नुकसान करतात. पण ह्या तरी पण लोक जिद्दी असत, त्या कारणान भरपूर इकडे मेहनत घेऊन इकडे सगळ्या ह्या केल्याने या. आणि आपण आता जी सूर्यफुलाची शेती बघितली, साधारण 4 ते 5 महिन्यांचा पीक असता. आता याचं बघितलं तर बऱ्यापैकी जाय दिले, म्हणजे अजून एक महिना दीडभरात जाय ते बी असतं समोर जाता काळा पडता, त्याच्यानंतर ती काढणी वगैरे असतात. तर ह्याच्यात अजून एक गोष्ट आहे की पोपट असतात ना, ते पोपटांपासून एका जर सांभाळूचा असता, एकदा जर येते तर मग काय दररोज त्यांचं खाद्यच जाऊन जातात. आता इकडे वरदचे आजोबा असतात जे आपण व्हिडिओमध्ये बघायचो आणि प्रतिभाजी पण आतमध्ये अशा करता, तर खूप भारी वाटतं. असा कोणतरी म्हणजे ह्या खळा वगैरे ना मी व्हिडिओ मी दररोज बघायचं, पण आज जरा प्रत्यक्षात बघलं ते अजून भारी वाटला. काय म्हणतात ते बघून त्यांच्याने ओळखलं नाही dodamargवाले असं म्हणा.
हा हो हो.
या मित्रांनो, कोकणातली खासियत म्हणजे कोरीचा.
कोरीच्या.
कोरीचा घेऊया आता. नाही ना ना, आमच्याकडे दुधाची चहा करणार नाही.
हो.
काय असा असलो कार्यक्रम तरच.
बरोबर, आम्ही पण नाही.
कोकणातल्या माणसाची खासियत बघा, टावेल इडल्याशिवाय म्हणतात ते आपण नाही काय. तर आता पण आहोत वेताळ बांबाड्यामध्ये आणि वरद पण इकडे बसलो आणि वरदची हे आजी आजोबा, प्रतिभा आजी आणि आजोबा. मी यांना व्हिडिओत बऱ्याच वेळा बघितलं आहे, पण प्रत्यक्ष भेटायचा योगा योग गेलो. आणि इकडे हे त्यांची ती मेहनत जी घेतली ना आणि व्हिडिओमध्ये बघताय ना, ह्याच्यामध्ये खूप फरक हा. तर आता यांच्याने माठीमागे दिसताना ती सूर्यफुलाची शेती केली ती. तर ह्या पीक साधारण किती महिन्याचा हा तरी, म्हणजे किती महिने चालतं, म्हणजे पूर्ण लावल्यापासून पीक हाती देईपर्यंत किती वेळ लागता?
3.5 महिने जातात. होय होय.
3.5 महिने ना, साधारणतः डिसेंबरच्या दरम्यान म्हणा होते मगाशी त्यांच्यानी सुरुवात केली.
होय.
कसं वाटतं तुमका शेती वगैरे करून?
शेती करून आमका बरा वाटता. <laughs> शेती करूची पण आवड आणि शेती करीसारखी पण वाटता. पण कसा सध्याच्या या रानटी जनावरांमुळे लय महागाई शेती झालेली आहे. आता हे सगळं आम्ही पीक वगैरे महागाईचाच घेऊन येतो, त्याच्यामुळे आता हे तयार झालेलं आहे का पोपटांका लय सांभाळूचा लागता. म्हणजे आता हे वर येऊन बसतं ते समजत पण नाही बाबा हे खायला पूर्ण असा अर्धा केलेला.
हां, पूर्ण आणि हिरव्या का ना,
हा, हिरव्यागार त्याच्यामुळे.
हा ते हा.
ते पण हिरव्याच असतात खरं.
होय होय होय. पण ते शेतीमध्ये उगवल्यापासून तिका लय सांभाळूची लागता, लहान मुलासारख्या तिका सांभाळूचा लागता. दिवसभरात ते माकडाने लय त्रास देतात, रात्रीचे ती वनगाई यांनी त्रास देतात, त्याच्यामुळे लय सांभाळूची लागता शेती.
तर खास गोष्ट म्हणजे म्हणजे बोलता बोलता मी ऐकलं यांच्याकडसून, यांच्यानी ना मुंबईची नोकरी सोडून आता हे गावात येऊन इकडे स्थायिक झाले. म्हणजे 30 वर्षापूर्वी इकडे इले आणि या बाजूक ना पूर्ण जंगल होता ना, काय कसं परिसर, साधारण परिसर होता ना, आता तुम्ही याच्यात भरपूर बदल केला या 30 वर्षात तुम्ही.
नाही, इथे जवळजवळ संपूर्ण करण वगैरे, करण हे माहिती आहे,
झाडं.
हां, वनस्पती, करवंद, हां, काटेरी,
वनस्पती, हा करवंदा, करवंदा ती संपूर्ण करवंद, हा काटेरी करवंदा होती आणि जांभे वगैरे असे, म्हणजे भयानक, म्हणजे रानटी प्राणी डुकर म्हणतात.
हां.
आता डुकर पिल्ला इथे काढायची, एवढा घनदाट जंगल होता. ते मग आम्ही डेव्हलप केला थोडा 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 थोडा.
आणि आणि बाजूकडे इकडे नदी आहे, तर त्या नदीच्या पाण्याचा पण उपयोग होता ना
हो
हो, मेन म्हणजे पाण्याची सोय झाल्यामुळे हा आम्ही करू शकलो.
शेतीसाठी बऱ्यापैकी. हां, बरोबर.
हा हा.
हो.
म्हणजे नवीन पिढीसाठी काय सांगशात, म्हणजे जे उठसूट निसते मुंबईत सुटले, कोकणात असं काय धंदो धंदो पाणी ना?
नाही नाही, ज्याची शेती हा, ज्याच्या स्वतःची शेती आहे त्यांनी काहीतरी प्रयत्न करून शेती करूचा असं आमका वाटतं. म्हणजे आता आमचो मुलगो पण मुंबईत गेलो आणि त्याची काय परिस्थिती थंय ते आमका बघून सुद्धा वाईट वाटतं.
बरोबर. म्हणजे कोकणात रावान भरपूर काय होऊ शकता, म्हणजे जे खरंच म्हणजे म्हणतात ना की कामासाठी जावचं लागतं मुंबईक, मुंबईक झाला पुण्यात.
आम्ही त्याका पण शेती करूक सांगितली असती, आमच्या मुलग्याक पण आम्ही सांगितले शेतीत खूप फायदो असा, शेती कर म्हणा. पण सध्याच्या जमान्यात कसा माहिती आहे, शेतकरी मुलाक मुली कोण देणार नाही.
हां, हे मोठं आहे आपण.
हा ह्यो मोठो प्रश्न असा.
<laughs>
असे कित्येक मुलगे आमच्या या गावात म्हणा, वाडीत म्हणा, खूप मुलगे असत, म्हणजे शेती करतात पण त्यांका मुली कोण देत नाही. 40-45 वर्ष झालेत मुलगे असत, पण त्यांका मुली नसल्यामुळे ते असे एकटे पडलेले असत. म्हणून आमच्या मुलग्याक आम्ही नोकरीक पाठवलो. आणि आता नोकरीक पाठवची काही गरज नाही, आम करणाऱ्याक भरपूर इथे काय असा करू, म्हणजे आम्ही करतो, आमका फायदो किती होता ह्यो आमका कळता. पण एक असा मेहनत हा, कष्ट करू होया एवढा.
मेहनत आहे, मेहनतीशिवाय पर्याय नाही.
हो, मेहनत शिवाय काय होणार नाही.
नाही नाही.
हो, आता आम्ही तसा बघलास ना तर 24 तास आम्ही शेतातच असतो म्हटलंस तरी काय नाही.
खूप छान माहीत. हां,
मी
आता दिवसभर आम्ही शेती केलो की ना काय भुतरच असतो मोडो.
आम्ही
संध्याकाळी हे पुरुष जेवले की चला बाबा ह्याच्यात माटवात जाऊन झोपाकच होया, नाही तर ती शेती आमका सांगते सकाळी बरी कामाची नाही.
बरोबर. ओके, आमच्याकडे माळ्यार म्हणतात, ते माळ्याक जातात
हा,
हा माया
म्हण. हां, माळ्याक जातात, नाहीतर ते जनावरां त्रास करतात परत
माळ्याक जाऊचा, हा माळ्याक जातो. हो,
मेन म्हणजे आवड होई शेतीची.
शेतीच्या.
हा, कुठेतरी असं हे करण्यापेक्षा ना त्याच्यात गुंतवायचा.
आवड. आणि कसं आम्ही गावठी बाजारात जाताय ना काहीतरी भाजीपालो घेऊन, म्हणजे तर काही जरा पिकवचंच लागतं बाबा, रविवारी काहीतरी होयाचा जमा करू होया.
हो हो
आम्ही कोणाचा दुसऱ्याचा जमा करून नेत नाही, आम्ही स्वतःच मी माझ्या शेतात पिकवताही नेत आहे. त्याच्यामुळे त्याची आपल्याला आवड लागली आहे बाबा, आपण काहीतरी पिकवलं तर बाजारात नेऊन विकतलो.
बरोबर.
आणि तिथे सुद्धा आमका खूप प्रतिसाद असा भाजीपाल्याचो. चांगली त्यांका शेणखतावरची सेंद्रिय खताची भाजी मिळताना लोक येतातच तिथे भाजी न्यायला. आम्ही गेलो ती 8 वाजता चालू होता, 8 पासून 12 पर्यंत आमच्या पुढे सगळा संपलेला असता.
ओके, म्हणजे तुम्ही या शेतीचा वापर एक जोडधंदो म्हणून पण करतात आणि
हो हो हो.
हा हा, होय होय होय.
बाजारात पण भाजी घेऊन जातात.
हो जातो, होय होय.
बाजार.
खूप भारी वाटला या ऐकान
होय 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 होय.
हा हा.
की पोटापुरती नाही करी शेती, पण अजून काहीतरी त्याच्यामध्ये भर पडा.
हो होय होय, भरपूर काय काय करतो, पण कसा त्या रानटी प्राण्यांमुळे जरा आता कंटाळा इलेलो आहे शेतीचो.
हां,
बाकी शेती आता होया, शेतीत खूप फायदो आहे.
तरी पण तरी पण कोकणी माणूस हार मारणारा नाही.
नाही नाही,
नाही नाही नाही,
नाही नाही.
बरोबर. आमचं उदरनिर्वाह ह्याच्यावरच आम्ही सगळं काय
शेतीत खूप फायदो. उन्हाळी पावसाळ्यात पण आमचा आता पुराच्या पाण्यात वाहून गेला, गौरेडे फिरत होते. आता पण ह्या करतात, पण आम्ही कुठलाही हार मानली नाही, आमचे प्रयत्न आम्ही चालू ठेवलेले असत.
ओके, खूप छान काम करतात तुम्ही.
होय होय होय.
खूप भारी वाटलं ऐकान आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिल्या आपल्या व्हिडिओ.
<laughs>
धन्यवाद.
धन्यवाद.
हा हा हा.
Thank you.
आमची एकच शेती नाही ऐकला, कोंबडी कुत्री मांजरा भरपूर सगळे आहेत आणि आमका आवड आहे, त्याच्यातच आमचा वेळ जाता.
हां. <laughs> नाही, असं कसं आहे.
तर मित्रांनो, आपण बऱ्यापैकी आता सुंदर माहिती घेतली. अजून आता परत जाऊया. खूप भारी वाटला ही व्हिडिओ बघून ना, एक जरी शेतकरी असो तयार आहेत ना तर खूप भारी वाटतात.
<laughs> हे बघ आता ही रविवारची तयारी आहे सगळी.
चला हे बघा, आता बघा रविवारी काय काय लागताला बाजारात जाऊ नाही सामान तर बघा जवळ करतात. सुक्या खोबरा भरपूर शेती आहे, अजून दाखवसारखे खूप आहे. वरदच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, तुमका हैसरला सगळा दाखवता तो बऱ्यापैकी.
<laughs>
बघा, उडिया बघा, उडिया ही गवताची.
वरदचे बाबा.
आमची जी बाग आहे ना मित्रांनो, पोपळीची बाग आहे ना, ती 3-3.5 हजार पोपळी आहोत या बाजू पूर्ण, अजून अजून आतमध्ये पण असतील.
हा हा हा.
आणि या सुंदर त्यांचं असं घर निसर्गाच्या सानिध्यात. आणि आता आम्ही जातो घराच्या दिशेने. खूप भारी वाटलं असं, म्हणजे जुने गावचे दिवस आठवले. म्हणजे आपण जेव्हा जुन्या गावात होतो, जास्त काय ना 7वीपर्यंतच आपण तिकडे होतो, पण जा काय होता ना असं बघितलं ना का सगळे मेमरी एकदम ताजे जातात. या साईडने अशी दुधी भोपळ्याची पण शेती आहे. प्लेया
तुम्ही जर थांबलात ना आपण नदीवर पण जाऊया, बघू माका सगळे पोरगे असते तर जाईन मी नाही नदीवर.
हां होय
तुम्ही पोहतात ना?
ना <laughs>
काय काय सांग ना.
पोहचा काय विषय नाही. चला मित्रांनो, आम्ही आता घराच्या दिशेने जातो चलत चलत.
हो,
तर वरद हा माझ्यासोबत. वरदच्या चॅनलवरती वरद काय बघू गावात तुझ्या व्हिडिओ, कुठले कुठले व्हिडिओ असतात?
माझ्या व्हिडिओचे जास्ती करून शेतीचेच व्हिडिओ असतात. आमच्या वाडीत जे आम्ही लोक शेती करतो, आमच्या वाडीत आता आजी वगैरे तुम्ही बघितले असतात, शेती व्हिडिओ असतात. परत आमच्या वाडीत काय काय जे आता देवळात कार्यक्रम वगैरे असतात त्याच्याबद्दल पण व्हिडिओ असतात. आणि मी कुठे कुठे फिरायला गेलो आहे, कुठल्या कुठल्या देवस्थानांनी, आता वालावलला पण गेले आहे, तसले पण व्हिडिओ सगळा मिक्स असतात. एक डेली ब्लॉगसारखं करते, म्हणजे आमच्या ज्या काय सुरू आहे वाडीत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर हे सगळे व्हिडिओ बघूचे असतील तर kokan Malwani बॉयला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही जाऊया हैसून, बघूया व्हिडिओ कधी एंड होता ती. हे बघा मित्रांनो, इकडे शेंगदाणो काढतात, जवळ जायचं आहे ना, कारण काही जणांना ना कॅमेऱ्याचं खूप हे असतं, नंतर भियातच एकतर बोलायची ना एकतर पळटली.
हो, भियतच.
<laughs> वरद आणि वरदच्या फॅमिलीची ना ओळख आपल्या यूट्यूब चॅनलमुळेच झाली, त्यामुळे बरीच माणसं आपण जोडली. त्यापैकी एक आता इल्ले तिकडे 2 दिवस थांब असं इकडे बघूया. आणि तिचं बंड्या काका तर त्यांच्याकडे पण गेलं आहे काल, पण जास्त कायला प्रवासात जरासं जाम जाऊन झाल्यामुळे जास्त मी कालची व्हिडिओ कंटिन्यू करूक ना. आता सकाळी परत एक सुरुवात केलं, बघूया तिकडे गेले तर मग तिकडचं दाखवायचं. आणि त्यांच्या घरात ना एक त्याचा भाऊ हा विशेष काहीतरी त्याच्याकडे कला हा, ती पण बघूया गावली तर मग त्याचं सेपरेट व्हिडिओ करीन. तर मित्रांनो, ह्या सावरतचा घर. चला मित्रांनो, आजचा हो व्हिडिओ आपण हैसरच संपवूया, कारण बरोच व्हिडिओ झालो. दुपारनंतर बघूया, नंतर दुसरं व्हिडिओ कंटिन्यू करीन.
आजच्या व्हिडिओ तुम्ही काय बघितलं, तिकडे सकाळी सकाळी आपण तिकडे फिराक गेलो चिटकेश्वर मंदिराकडे आणि जे शेतकरी कुटुंबांची एक सुंदर शेती केली ती पण आपण बघितली आणि खूप सुंदर माहिती दिली त्यांच्यानी, खूप भारी वाटला ऐका. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा. जेव्हा असे व्हिडिओ टाकतले कोकणातले त्यावेळी त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.